रंग रंग गोकुळात रंग रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण रंगला. रंग रंग गोकुळात रंग रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण रंगला. कान्हा नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. कान्हा नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. किती सांगू यशोदेला तुझी चुगली, किती सांगू यशोदेला तुझी चुगली. कान्हा सवे राधाही रंग रंगली, कान्हा सवे राधाही रंग रंगली. रंग रंग गोकुळात रंग रंगला, रंग रंग गोकुळात रंग रंगला. गोकुळात हा सखी कृष्ण रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण रंगला. दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळाला अबीर गुलालात न्यायला. दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळाला अबीर गुलालात न्यायला. ढोल ताशा आणि हा मृदुंग रंगला, ढोल ताशा आणि हा मृदुंग रंगला. कान्हा सवे सारा गोकुळ रंग रंगला, कान्हा सवे सारा गोकुळ रंग रंगला. रंग रंग गोकुळात रंग रंगला, रंग रंग गोकुळात रंग रंगला. गोकुळात हा सखी कृष्ण रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण रंगला. बासरीच्या तालावर भान हरपले, बालसखे पेंद्यासवे नाचूही लागले. बासरीच्या तालावर भान हरपले, बालसखे पेंद्यासह नाचूही लागले. नंदा घरी आनंद ही आनंद जाहला, नंदा घरी आनंद ही आनंद जाहला. सारा गोकुळ रंगात रंग रंगला, सारा गोकुळ रंगात रंग रंगला. रंग रंग गोकुळात रंग रंगला, रंग रंग गोकुळात रंग रंगला. गोकुळात हा सखी कृष्ण रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण रंगला. बलराम दाऊ म्हणे कान्हा थांब रे, रंग खेळून या झाला श्याम रंग रे. बलराम दाऊ म्हणे कान्हा थांब रे, रंग खेळून या झाला श्याम रंग रे. राधा आणि श्याम झाले एक रंग रे, राधा आणि श्याम झाले एक रंग रे. कान्हा सवे गोकुळ सारे रंग रंगले, कान्हा सवे गोकुळ सारे रंग रंगले. रंग रंग गोकुळात रंग रंगला, रंग रंग गोकुळात रंग रंगला. गोकुळात हा सखी कृष्ण रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण रंगला.